shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपण रोज आपल्या देवांना अंघोळ घालत असतो, आपण दररोज देवपूजाही करत असतो, पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम हे पाळावे लागतात. आता हे नियम कोणते तर बघा, अगदी छोटे छोटे नियम आहेत. आपण हे नियम पाळले तर आपण केलेल्या देवपूजेचे पूर्ण फळ मिळतं. आपण सर्वजण आपल्या घरामध्ये दररोज देवपूजा तुटकी फुटकी कशी का होईना, आपले आई वडील किंवा आजी असेल तर ते जशी देवपूजा करत होते त्यांचे पाहून आपण देवपूजा करायला शिकलो. आणि आपण असेही म्हणतो की देवपूजा न करण्यापेक्षा जमेल तशी पूजा केली ना तर ती बरी. पण खरं सांगायचं झालं तर बघा, आपण जी देवपूजा करतो आपल्याला या पूजेचं संपूर्ण फळ पाहिजे असेल तर आपल्याला या काही नियमांचं पालन अवश्य केलं पाहिजे. तुम्ही जर या गोष्टी लक्षात ठेवून किंवा या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला या पूजेचं संपूर्ण फळ मिळतं. आपण दररोज देवपूजा करूनही काही जण म्हणतात आम्ही रोज देवपूजा करतो तरीसुद्धा आम्हाला याचं फळ मिळत नाही किंवा त्यांच्या घरामध्ये घराला काही दोष लागतात, घरामध्ये अडचणी संपत नाही. तर हे दोष का लागतात? तर तुम्ही देवपूजा करताना या गोष्टी तुमच्याकडून कळत नकळत चुकीने करायच्या राहून जातात. तर या गोष्टी कोणत्या, तसेच देवांना अंघोळ घातलेल्या पाण्याचा उपाय कसा करावा हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण दररोज देवपूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला दिवा हा प्रज्वलित करायचा असतो. आपण काय करतो, आपली देवपूजा ही संपूर्ण करून घेतो आणि त्यानंतर आपण दिवा अगरबत्ती हे लावत असतो. पण आपल्याला असं करायचं नाही, तर आपल्याला देवपूजा करायला सुरुवात करण्या अगोदरच दिवा हा लावून घ्यायचा आहे. जो दिवा तुम्ही नेहमी देवपूजा झाल्यावर लावता तोच दिवा तुम्हाला देवपूजा करण्या अगोदर प्रज्वलित करायचा आणि यानंतर तुम्हाला देवपूजेला सुरुवात करायची आहे. कारण आपल्याला ही देवपूजा अग्नीच्या साक्षीने करायची असते, तेव्हा त्याचे संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असते. तुम्ही जर काही एक चूक करत असाल तर तुम्हाला आजपासून देवपूजा करताना सर्वात अगोदर तुमचा जो दिवा असेल तर तो, तो अगोदर एका बाजूला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर देवपूजाला सुरुवात करायची आहे.
आता कित्येक जण बघा, गावाकडे लोक असू द्या किंवा भरपूर जण लहान मुलांना देवपूजा करायला सांगतात. काही ठिकाणी आजी आजोबा असतात, ते फक्त देवपूजा करायचे आहेत म्हणून देवपूजा करतात. परंतु देवपूजा करायला बसताना आपल्याला डायरेक्ट असं जमिनीवरती बसायचं नाही, तर आपल्याला बसायला एक वेगळं आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावरती बसून देवपूजा ही करायची आहे. जमिनीवर बसून देवपूजा करू नये. प्रत्येक गोष्टीमध्ये शास्त्रीय तसेच धार्मिक कारण आहे, त्यामुळे देखील ही गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे. आपण म्हणतो जाऊ दे, कुठे गार लागतंय किंवा हे आसन कुठे शोधत बसायचं, परंतु असं करू नका. ही देखील एक चूक आपल्याकडनं होत असते आणि याचे देखील आपल्याला दोष लागत असतात. आपण जर आसन न घेता देवपूजा केली तर आपण केलेली पूजा ही धरणी मातेला समर्पित होत असते आणि म्हणून नेहमी देवपूजा करताना तुम्हाला आसन घेऊनच पूजा करायला बसायचं आहे. तसेच देवांना अंघोळ कशी घालायची बघा, आपण काय करतो, एक मोठं भांडं घेतो, एक मोठं कटोरी किंवा ताम्हण घेतो, त्यामध्ये पाणी भरतो आणि सगळे देव त्यांच्यामध्ये बुडवून त्यांना अंघोळ घालत असतो. पण बरेच जण या पद्धतीने देवांची अंघोळ आटपतात, तर आपल्याला असं अजिबात करायचं नाही. यामुळे आपल्याला शंभर टक्के दोष हे लागत असतात आणि दोष हे फक्त आपल्यालाच नाही तर आपल्या घरातील सर्व सदस्यांना हे दोष भोगावे लागत असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, देवांना अंघोळ घालताना सर्व देव एका ताम्हणामध्ये किंवा एका ताटलीमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि यानंतर एक ताम्हण किंवा ताट तुम्हाला अजून घ्यायचं आहे. ज्या ताम्हणामध्ये किंवा ज्या ताटामध्ये आपण देव काढून घेतलेले आहेत तर त्यातील एक एक देव जे आहे तर ते तुम्हाला दुसऱ्या ताटामध्ये घ्यायचे आहेत आणि उजव्या हाताने तुम्हाला पाणी ओतून एक एक देवांना अंघोळ घालायचे आहेत. आता अंघोळ घालताना सर्वप्रथम गणपती बाप्पांना अंघोळ घालायचे आहेत, कारण गणपती बाप्पा हे प्रथम पूजनीय आहेत, त्यांचा मान हा सर्वप्रथम असतो. आणि यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवीला अंघोळ घालायचे आहेत आणि यानंतर तुमचे जे कोणते देव देवघरामध्ये असेल त्यांना एक एक करून तुम्हाला स्नान घालायचं आहे. त्यानंतर तुम्ही सर्व मूर्ती एखाद्या स्वच्छ कपड्यावर ठेवा आणि सर्व मूर्ती ज्या आहे तर ते तुम्हाला एक एक करून पुसून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर ह्या मूर्ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये ज्या जागेवरती असतात त्या जागेवरती ठेवून द्यायच्या आहेत.
देवांना कधीही एकत्रित अंघोळ घालायची नाही. जसे की बघा, आपण आपल्या घरामध्ये एकत्र अंघोळ करतो का? एका बादलीत सर्वजण अंघोळ करतो का? नाही ना. त्याचप्रमाणे देवांना देखील आपल्याला तसंच करायचं असतं. थोडा जास्तीचा वेळ लागू शकतो, परंतु आपण जी देवपूजा करतो त्याचं फळ हे आपल्याला संपूर्ण मिळायला पाहिजे. यानंतर बघा, आपण जे देवांना अंघोळ घातलेलं पाणी आहे तर ते पाणी अजूनही बऱ्याच ठिकाणी तुळशीला घातलं जातं. तर आपल्याला चुकूनही ही एक चूक करायची नाही. तुळशीबाबत एक स्वतःचे स्वातंत्र्य आहे, ती एक स्वतंत्र देवी आहे आणि माता लक्ष्मीचे दुसरे रूप म्हणजे तुळशी माता. त्यामुळे तुम्ही devpooja केलेलं पाणी हे तुळशीला कधीही घालू नका. त्यामुळे देखील आपल्याला दोष हे लागत असतात. आता हे अंघोळ घातलेले पाणी तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकू शकता. तुमच्याकडे फुलांच्या किंवा इतर झाडांच्या कुंड्या असतील तर त्यामध्ये तुम्ही थोडं थोडं करून हे पाणी सर्व ओतायचं आहे. हे पाणी तुम्हाला कधीही रस्त्यावर किंवा पायदळी होत नाही किंवा वॉश बेसिंगमध्ये टाकायचं नाही. हे पाणी कोणाच्याही पायाखाली येईल असे आपल्याला कुठेही टाकायचं नाही. यामुळे आपल्याला त्या देवांच्या पाण्याचं पावित्र्यही राखलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवपूजा करण्यासाठी आपण जे पाणी घेतो तर ते पाणी कसे घ्यायचे, कोणते घ्यायचे, तर बऱ्याच ठिकाणी देवांना आंघोळीच्या आधी पाणी भरून ठेवतात आणि ते पाणी तुम्ही देवपूजेसाठी वापरतात. तर आपल्याला असं करायचं नाही. तुम्ही आंघोळ करून घ्या, त्यानंतर तुम्ही हे पाणी भरून ठेवायचं आहे. देवपूजेसाठी तुम्ही जे पाणी घेता ते स्वच्छ घ्यायला हवं. आंघोळ करूनच तुम्हाला हे पाणी भरून ठेवायचं आहे. आता ज्यांच्याकडे पाणी चार पाच दिवसांनी येते तर त्यांनी काय करायचं आहे, दररोज आंघोळ करून घ्यायची आणि तुमच्याकडे ज्या दिवशी पाणी येतं त्या दिवशी तुम्ही आंघोळ करून घ्या आणि पाणी एका कळशी किंवा एका हंड्यामध्ये स्वतंत्र भरून ठेवा, जे तुम्ही फक्त देवपूजेसाठीच वापरू शकता. आणि दररोज आंघोळ झाल्यानंतर तुम्ही हे पाणी देवघरातील देवांना पूजा करण्यासाठी वापरू शकता. आता जे फ्लॅटमध्ये राहतात तर त्यांच्याकडे वर टाक्या भरून ठेवल्या असतात आणि त्यातलंच पाणी हे घरामध्ये येत असतं. तर अशांनी काय करायचं आहे, दररोज सकाळी आंघोळ झाल्यानंतरनं ते नळाचं पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये दोन ते तीन थेंब तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने तुम्ही देवांना आंघोळ घालू शकता.
पण चुकूनही आपल्याला बिना अंघोळीचं देवांसाठी पाणी भरून ठेवायचं नाही किंवा पारुशा हाताने तुम्हाला देवपूजेच्या पाण्याला हात लावायचा नाही किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही जे पाणी भरून ठेवता त्या पाण्याला इतरांनी बिना अंघोळ करता हात लावत असाल तर ते पाणी तुम्ही जर का देवपूजेसाठी वापरत असाल तर ते चुकूनही अशी चूक करू नका. यानंतर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये तेलाचा दिवा लावत असाल आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो कुठे लावायचा आहे? जर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि तुपाचा दिवा लावत असाल तर तो तुम्हाला देवांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा ठेवायचा आहे. यानंतर आपण जी देवांना फुलं वाहतो ती फुलं सुकल्यानंतर ती कधीही आपल्याला आपल्या घरामध्ये ठेवायची नाही, ती लगेच आपल्याला विसर्जित करायची आहेत किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली किंवा तुमच्या घरामध्ये एखाद्या कुंडीमध्ये तुम्ही ते फुलं खड्डा करून टाकू शकता किंवा तुमच्या घरामध्ये निर्माल्य असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही फुलं टाकू शकता. आपण देवांची फुलं कधीही कचऱ्यामध्ये टाकायची नाही किंवा कुठेही आजूबाजूला फेकायची नाही, नाहीतर याचे सुद्धा आपल्याला दोष जे आहे तर ते लागत असतात. त्यानंतर बघा, आपण जे हळदी कुंकू देवांना लावतो तर आता प्रत्येक देवाला हळदी कुंकू लावायचं असतं का? तर नाही. बघा, तुम्ही देवीच्या मूर्तीला हळदी कुंकू लावू शकता. आपल्या देवघरात दत्तांची मूर्ती असेल तर त्यांना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे. त्याचबरोबर बाळकृष्णांची मूर्ती असेल तर बाळकृष्णांच्या मूर्तीला तुम्ही अष्टगंध गुलाल आपल्याकडे असेल तर ते लावा. आपल्याकडे बघा भगवान शंकरांची मूर्ती असेल, अशोक अंड असेल तर बघा आपल्याला कधीही चुकूनही हळदी कुंकू लावायचं नाही. त्यामुळे भगवान शंकर हे क्रोधित होतात आणि आपल्याला कळत नकळत त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. आपल्याला भगवान शिवांची तुमच्याकडे जर शिवपिंड असेल तर आपल्याला याला भस्म लावायचं आहे. जो भस्म असतो, चंदन असतं तर ते तुम्हाला लावायचं आहे. आपल्याकडे जर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर आपल्याला विठ्ठलाला अष्टगंध आणि रुक्मिणीला हळदी कुंकू लावायचं आहे. अशा ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टींचे आपल्याला पालन करायचे आहे. स्वामी समर्थांची मूर्ती असू द्या, त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू कधीच लावायचं नाही. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींचे पालन आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचे आहेत.
त्याचप्रमाणे आपण धूप अगरबत्ती लावतो. आता याची जी शिल्लक राहिलेली राख असते, आता ती राख सुद्धा काही जण काय करतात, झाडू मारताना सुपलीमध्ये भरून घेतात व ती कचऱ्यात टाकतात. पण असं करायचं नाही. ही जी राख आहे किंवा आपण धूप लावलेली जी राख आहे तर ती तुम्हाला एखाद्या ठिकाणी एका डब्यात गोळा करून ठेवायची आहे किंवा तुमच्याकडे एखादं झाड असेल तर मग त्या झाडाच्या कुंडीमध्ये तुम्ही टाकू शकता. त्याचा वापर हा खत म्हणून देखील होतो आणि याची योग्य ठिकाणी विल्हेवाट देखील होते. यामुळे आपल्याला दोष हे लागत नसतात. त्याचप्रमाणे देवांना कधीही शिळी फुले आपल्याला अर्पण करायची नाही. आता आपण काही वेळेस फुलं जी आहे तर ती फ्रीजमध्ये ठेवतो, दुसऱ्या दिवशी ती फुलं वाहतो, फ्रीजमध्ये ती फुलं ताजी राहतात तर ते चालते, पण कधीही सुकलेली फुलं आपल्याला देवांना अर्पण करायची नसतात. त्याचप्रमाणे आपल्याकडून फूल जर खाली जमिनीवर पडली तर ती फुलं देखील आपल्याला कधीच देवांना व्हायची नाहीत. ही फुलं तुम्ही बाजूला टाकून देऊ शकता. त्याचबरोबर बघा, तुटलेली खराब झालेली फुलं, वास घेतलेली फुलं चुकूनही आपल्याला देवांना व्हायची नाही. बऱ्याच जणांना फुलांचा वास घेण्याची सवय असते आणि आपण जेव्हा देवांना फुलं वाहतो तेव्हा प्रथम त्या फुलाचा वास घेतो आणि यानंतर देवांना वाहत असतो. परंतु ही एक चूक जी आहे तर ती आपल्याला चुकूनही करायची नाही. तसेच आपण फुलं वाहताना ती कधीही हातात घेऊन वाहायची नसतात. आपल्याला फुले ही एका ताटलीत घ्यायची आहेत आणि त्यानंतर ती फुलं एक एक करून सर्व देवांना आपल्याला व्हायची आहे. तर बघा, अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत की त्या आपण कळत नकळत आपल्याकडून घडत असतात आणि त्यामुळे याची दोष जे आहे तर ती आपल्याला लागत असतात. आता आपल्याला देवपूजा करायला बसायला आसन घ्यायचं आहे असे मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं आहे. काही उंच मंदिरे आहेत तिथे आपल्याला बसून देवपूजा ही करता येत नाही, तर अशा वेळी तुम्हाला उभे राहून देवपूजा करायची आहे. आता तुम्ही म्हणशाल की उभे राहून देवपूजा कशी करायची, तर आपल्याला उभे राहताना पायाखाली आसन घ्या आणि यानंतर तुम्ही त्या आसनावरती उभे राहून देवपूजा करू शकता. तुम्ही मंदिरामध्ये गेल्यानंतरनं बघितलं असेल, जे पुजारी असतात आणि जेव्हा ते आरती करतात तेव्हा त्यांच्या पायाखाली आसन असते आणि ते सुद्धा उभे राहूनच ही पूजा करत असतात. तसेच आपण जो दिवा देवघरामध्ये लावतो तो दिवा देखील तुम्हाला जमिनीवरती ठेवायचा नसतो. हा दिवा आपण देवांसाठी लावत असतो आणि जेव्हा हा दिवा आपण जमिनीवरती ठेवतो तेव्हा तो धरणी मातेला समर्पित होतो.
म्हणून दिवा लावल्यानंतरनं दिव्याखाली एक छोटीशी प्लेट तुम्हाला ठेवायची आहे किंवा तुम्ही तांदूळ देखील ठेवू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही देवपूजा जी आहे तर ती करायची आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही देवांना अंघोळ घालणार आहेत आणि आंघोळीचं जे पाणी असतं तर ते तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे आणि यानंतर तुळस सोडून इतर झाडांना तुम्हाला घालायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.